MAREGAON WARTA.
महिला सक्षमीकरणासाठी खेतानी फाउंडेशनच्या वतीने भव्य दांडिया उत्सवाचे आयोजन. दिनांक 27 सप्टेंबर रोजी पांढरकवडा माऊली भवन येथे खेतानी फाउंडेशनच्या वतीने भव्य मोफत दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आले. पहिल्या दिवशी तुफान गर्दी, भरपूर प्रतिसाद उत्साही पांढरकवडाकरांनी दिलाय. गरबा हा केवळ नृत्याचा कार्यक्रम नसून समाजाला एकत्र आणणारा सांस्कृतिक सोहळा आहे. यातून तरुणाईला परंपरेचे भान तर मिळतेच, पण सामूहिकतेचे महत्त्वही उमगते. गरब्यातून स्त्री शक्तीचा गौरव व्यक्त होत असून मुलींच्या सहभागामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. तसेच समाजात स्त्री समतेचा दर्जा मिळवून देण्याचा संदेशही यातून दिला जातो. आधुनिक ध्वनी आणि लाईट्सने सजलेला गरबा तरुणाईंना आकर्षित करतो. पण आम्ही प्रयत्न करतो की या सोहळ्यात पारंपरिक गाणी, देवीची स्तुतिगीते आणि पारंपरिक वेशभूषा टिकून राहाव्यात. यासाठी खेतानी फाउंडेशनच्या वतीने भव्य दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.